मुदखेड येथील शासनाकडून प्रथम पुरस्कार प्राप्त श्री अपरंपार गणेश मंडळ मूर्ती मातीची पर्यावरणपूरक आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ हे दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत राबविणाऱ्या स्पर्धेत मंडळ नेहमी सहभागी होऊन शासनाचे निर्देश पाळत असते. मंडळास शासनातर्फे पुरस्कार देखील प्राप्त आहेत. यावर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाची मूर्ती राज्याची आहे. तसेच यावर्षी देखील मंडळाने शासनाचे सर्व निर्देश पाळून शासनाच्या स्पर्धेत सहभाग घेतला आहे.
स्टार्ट.
श्री शिवाजी महाराज गणेश मंडळ, श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ हे बऱ्याच दिवसापासून या मराठा गल्लीमध्ये याची स्थापना आहे. 1960पासून या गणेश मंडळाची स्थापना आहे आणि पूर्वी श्री शिवाजी गणेश मंडळ हे नाव होतं या मंडळाला. आता आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ असं नाव याला नवीन दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या या सांस्कृतिक विभागाकडून जे राज्य शासनावर महाराष्ट्र राज्याच्या स्तरावर त्यांनी स्पर्धा ठेवलेली आहे, त्या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतलेलो आहोत. आणि वार्षिक त्यांनी वर्षभराचे जे निर्देश लावून दिलेले आहेत त्यानुसार आम्ही झाडे लावा झाडे जगवा हा संदेश आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड येथे किल्ला, त्या किल्ल्यावर नंदगिरी किल्ल्यावर आम्ही जाऊन तिथं पण नंदगिरी किल्ल्यावर पण आम्ही जाऊन तिथं आलो. स्वच्छता अभियान तिथं पण केलेलं आहे मंडळातर्फे. आणि वयोवृद्धासाठी जे निर्देश लावलेले आहेत त्यांनी, त्यांच्यासाठी पण आम्ही भरपूर उपक्रम घेतलेले आहेत. असे उदाहरणार्थ BP sugar असो आरोग्यामध्ये, आणि जे शासनानं जे निर्णय, शासनानं जे आता स्कीम काढलेले आहेत, शासनाने जे लाडकी बहीण योजना असो, वयोवृद्धासाठी वयोश्री योजना असो, त्यांचे पण आम्ही एकत्रीकरण फॉर्म भरलेले आहेत.
लोकनायक न्यूजकरिता मनोज कापटे यादव, नांदेड.
Loknayak news.